सातारा, वाई, खंडाळा व शिरवळ बसस्थानकांवर महिलांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी करणाऱ्या कुख्यात इनोव्हा गॅंग टोळीचा सातारा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. भुईंज पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या संयुक्त कारवाईत सहा आरोपींना अटक करण्यात आली असून इनोव्हा कार, मोबाईल आणि सोन्याचे दागिने असा एकूण अठरा लाख रुपये आठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सूरज सुरेश तिडंगे, हरीश शिवाजी जाधव, अमित चंदन गागडे, अभिषेक चंदन गागडे, सुमित कैलास गागडे, पौर्णिमा सुरेश तिडंगे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सप्टेंबर वीस रोजी झालेल्या सोन्याच्या बांगड्या चोरीच्या तपासातून संशयित इनोव्हा कारचा सुगावा लागताच वाई तालुक्यातील बदेवाडी परिसरात कारवाई करत या टोळीला पकडण्यात आले. आरोपींवर साताऱ्यासह कल्याण, विठ्ठलवाडी, माहीम, कुर्ला व अंबड पोलीस ठाण्यांत दहा जबरी चोरी सारखे गुन्हे नोंद असल्याचे उघड झाले आहे. या कारवाईमुळे बसस्थानक परिसरातील चोरीच्या घटनांना मोठा आळा बसला आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.